नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज काय भाजी करू हा प्रश्न पडला होता. फ्रीजमध्ये थोडेसे बटाटे आपण जे आहे ते शिल्लक राहिले होते, मी उकडून ठेवले होते आणि नंतर पाहिलं चटणी करू, पण थोडंसं पालकसुद्धा शिल्लक होतं. तर विचार केला चला आपण दोन्ही मिळून एक छान भाजी बनवूया. तर तीच भाजी आता बनवलेली आहे. चला तर सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता मी 2 बटाटे जे आहे ते उकडून ठेवलेले होते. त्यानंतर आपण थोडीशी पालक चिरून घेतली, कांदा, टोमॅटो, थोडंसं लसण आपल्याला लागणार आहे, त्याचप्रमाणे थोडीशी मिरची लागणार आहे आणि पालक लागणार आहे. चला तर आता सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी ते थोडंसं तेल जे आहे ते गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरा मोहरी छान तडतडू दिली. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे आहे ते कांदा टाकून घ्यायचा आहे. जिरा मोहरी छान तडतडली की भाजीलाच खमंग चव येते, त्यामुळे ती एक काळजी घेत राहा. आता इथे छान तडतडल्यानंतर आपण कांदा भाजून घेऊया. कांदा छान गुलाबीसर भाजून घ्यायचा आपल्याला, थोडासा लालसर झाला तरीसुद्धा या भाजीला चव छान लागते आणि अगदी झटपट तयार होते. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळलेलं असतं, मग थोडंसं शिल्लक राहिलं त्याचं करायचं का हा प्रश्न पडतो. अशा वेळा ही भाजी खूप लवकर तयार होते आणि चवीला पण खूप मस्त लागते. तर इथे कांदा छान भाजून घेतला. त्यानंतर मी 2-3 लसणाच्या पाकळ्या याच्यात बारीक कट करून घेतल्या, त्यासुद्धा यात टाकून घेतल्या आणि एक हिरवी मिरची जी आहे तिचे तुकडे करून घेतले ते सुद्धा यात टाकून घेतले. त्यानंतर आपण यामध्ये 1.5 चमचा जे आहे ते तिखट घेतलेली आहे, लाल तिखट टाकून अर्धा चमच हळद टाकलेली आहे, 1 चमच आपण धने पावडर टाकून घेतलेली आहे आणि 1 चमच आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा गरम मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही टाकला तरीसुद्धा चालेल, तशी पण भाजी छान लागते. तर आता हे छान मिक्स केल्यानंतर यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. टोमॅटोसुद्धा छान आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर ही भाजी खूप मस्त लागते चवीला. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अगदी छान साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी भाजी नक्की करून बघा. आता हे छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी पालक टाकून घेतलेला आहे. आता पालक अगोदर टाकल्यामुळे त्याला व्यवस्थित वाफ घेऊन घ्यायची, म्हणजे ती चवीला छान लागते. नाहीतर बटाट्याने पालक जर एकदाच मिक्स केलं तर थोडंसं मिक्स व्हायला वेळ लागतो, त्यामुळे या पद्धतीने करून बघायचं. तर इथे आपण पालक जे ते सगळं छान मिक्स करून घेऊया आणि त्याला एक वाफ आणून घेऊया आपण. त्यानंतर आपल्याला बटाटे यामध्ये टाकायचे आहेत. माझे व्हिडिओ अगदी साध्या पद्धतीने असतात आणि मी जास्तीत जास्त तुम्हाला सिम्पल पद्धतीने करून दाखवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात जमतील असे व्हिडिओ असतात. त्यामुळे नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. तर आता इथे छान आपल्या पालकाला वाफ आलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये बटाटे टाकून घेतलेले आहे. तर बटाटे थोडेसे शिजून घेतल्यामुळे अगदी 5 मिनिटात तयार होते. जो काही आहे तो शिजण्याचाच राहतो, तेवढाच काही वेळ लागणार आहे तेवढाच. आता इथे पाहू शकता हे छान मिक्स झालेले आहे. आता याला 1-2 मिनिट आपण ताट ठेवून वाफ घेऊन घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि कोथिंबीर टाकल्यामुळे सुद्धा याला चव खूप छान लागते आणि भाजीला वास खूप मस्त येतो, सुगंध खूप छान येतो त्याचा. तर इथे पाहू शकता छान आपण एक वाफ आणून घेतली आणि परत एकदा मिक्स करून घेतलेला आहे आणि आपली भाजी रेडी आहे. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि टिप्स पण करून बघत राहा. चला तर आपली भाजी रेडी आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.